नमस्कार मित्रांनो, नागपंचमीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्व प्राणीमात्रांमध्ये परमेश्वर आहे हे शिकवणारा सण म्हणजेच नागपंचमी. नागपंचमी हा सणांचा राजा असलेल्या श्रावण मासातील पहिला सण आहे. हा सण श्रावण शुद्ध पंचमी या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी नागपंचमी 29 जुलै 2025 या दिवशी आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात. नवीन वस्त्रे, अलंकार परिधान करून नागदेवतेची पूजा करतात आणि त्याला दुधाचा नैवेद्य दाखवतात. नागदेवतेचे पूजन केल्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होण्याचे संकट टळते. तर नागपंचमीला काय करावे आणि काय करू नये, त्याचा इतिहास, या सर्व गोष्टींमागील शास्त्र काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. नागपंचमीच्या दिवशी उपवास करा. उपवास केल्याने शक्ती वाढते आणि उपवासाचे फळ मिळते. नागदेवतेची पूजा करा म्हणजेच नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे नागदेवतेला प्रसन्न करून घेणे. या दिवशी नागाची पूजा करणे म्हणजे सगुण रूपातील शिवाची पूजा केल्याप्रमाणे आहे. त्यामुळे त्या दिवशी वातावरणात आलेल्या शिवलहरी आकृष्ट होऊन त्या जीवाला 364 दिवस उपयुक्त ठरतात. स्त्रियांनी नागाच्या आकृत्यांचे भावपूर्ण पूजन केल्याने तिला शक्तितत्व प्राप्त होते. नागाच्या आकृतीची भाऊ म्हणून पूजा करा. या विधीमध्ये स्त्रियांनी नागाचे भाऊ म्हणून पूजन केल्यामुळे त्यांच्या भावाचे आयुष्य वाढते. नवीन वस्त्र आणि अलंकार या दिवशी परिधान करा. असे केल्याने आनंद आणि चैतन्य यांच्या लहरी आकर्षित होतात. स्त्रियांनी झोका खेळावा, त्यामुळे क्षात्रभाव आणि भक्तिभाव वाढून त्यातून सात्विकतेच्या लहरी आपल्याला मिळत असतात. या दिवशी प्रार्थना करावी ती म्हणजे या दिवशी पुढील प्रार्थना करावी ती म्हणजे आपल्या कृपेने या दिवशी शिवलोकातून प्रक्षेपित होणारी तरंगे माझ्याकडून अधिकाधिक ग्रहण होऊ दे. माझ्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये येणाऱ्या सर्व अडचणी नष्ट होऊ देत. माझ्या पंचप्राणामध्ये देवतांची शक्ती सामावली जाऊन ईश्वर प्राप्ती आणि राष्ट्ररक्षण यासाठी तिचा उपयोग होऊ दे. माझ्या पंचप्राणांची शुद्धी होऊ दे. नागपंचमीच्या दिवशी बहिणीची हाक ईश्वराच्या चरणी पोहोचते. त्यामुळे बहिणीने भावाच्या उन्नतीसाठी ईश्वराला कळकळून आणि भावपूर्ण प्रार्थना करावी. त्याला सद्बुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य दे. आता या नागपंचमीचा इतिहास काय आहे ते थोडक्यात पाहूया. सर्पयज्ञ करणाऱ्या जनमेजय राजाला अस्तिक नावाच्या ऋषींनी प्रसन्न करून घेतले.
जन्मेजयने वर मागा असे म्हटल्यावर सर्पयज्ञ थांबवण्याचा वर त्यांनी मागून घेतला. जन्मेजयने सर्पयज्ञ थांबवला तो दिवस होता पंचमीचा. दुसरं म्हणजे नागदेवतेला जाना ज्याच्या शिरी श्रीकृष्ण कहाना. कालिया मर्दनाची तिथी श्रीकृष्णाने यमुनेच्या डोहातील कालिया नागाचे मर्दन केले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. नागदेवता बहिणीची माया सदैव त्याची बहिणींवर कृपेची छाया. 5 युगांपूर्वी सत्तेश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्तेश्वर हा तिचा भाऊ होता. सत्तेश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. सत्तेश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानला. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करेल तिचे मी रक्षण करेन. त्याचवेळी त्यामुळेच त्या दिवशी नागदेवतेची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. नाग हा परमेश्वराच्या अवताराशी म्हणजे सगुण रूपाशी संबंधित आहे. सागर मंथनासाठी कूर्मावताराला वासुकी या नागाने सहाय्य केले होते. श्री विष्णूंच्या तमोगुणातून शेष नागाची निर्मिती झाली. भगवान शंकरांच्या अंगावर 9 नाग आहेत इत्यादी. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी नागाचे पूजन करणे म्हणजे 9 नागांच्या संघाच्या एका प्रतीकांचे पूजन करणे होय. सागर मंथनाच्या वेळी भगवान शिव जेव्हा हलहल विष प्यायले तेव्हा शिवाला सहाय्य करण्यासाठी 9 नाग आले. त्यांनी हलाहलाचा अंश प्राशन केला. त्यामुळे शिव नागांवर प्रसन्न झाले. नागांनी समस्त सृष्टीचे रक्षण करण्यासाठी दिलेल्या योगदानासाठी मनुष्य नेहमी नागांप्रती कृतज्ञ राहून तो नागांची पूजा करेल असा आशीर्वाद नागांना दिला. तेव्हापासून 9 नाग मनुष्याला पूजनीय झाले. 9 नाग हे 9 प्रकारची पवित्र केश म्हणजे चैतन्य लहरी ग्रहण करणारे घटक आहेत. नागदेवतेचे पूजन केल्यामुळे सर्पभय उरत नाही आणि विषबाधा होण्याचे संकट टळते. या दिवशी घरामध्ये स्वच्छ लाकडी पाटावर गंध, हळद आणि कुंकू यांच्या मिश्रणाने 5 फण्यांचा नाग काढावा किंवा रक्तचंदनाने 9 नागांच्या आकृत्या काढाव्यात. काही ठिकाणी मातीचा नागही बनवून त्याचे पूजन करतात. नागाची पूजा करताना अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 9 नागांची नावे घेऊन गंध, अक्षदा आणि फुले वाहावीत. घरातील लोकांनी फुले, दुर्वा, लाह्या, हरभरे इत्यादी पदार्थ वाहावेत.
नागपूजन करताना ती भावपूर्ण व्हावी आणि नागदेवतेची कृपा व्हावी या हेतूने नागपंचमी या दिवशी करायचा पूजाविधी ते सांगितलेला आहे मी. संपूर्ण नागपूजन आणि काही मंत्रही म्हणायचे आहेत. नागपंचमीच्या दिवशी कोणते मंत्र म्हणायचे ते आधी आपण पाहूयात. नागपंचमीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे आणि नवनाग स्तोत्र म्हणायचं आहे. ते म्हणजे अनंत वासुकी शेषम पद्मनाभम च कमंबलम षडकपालम धृतराष्ट्रं तक्षक कालीय तथा यतानी नवनामामी नागांना च महात्मनाम नायकाले पठे नित्यं प्रातःकाले विशेषता तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत. हे नवनाग स्तोत्र आपल्याला म्हणायचे आहे. नागपंचमीच्या दिवशी आपण काही कृती टाळल्या पाहिजेत. नागपंचमीच्या दिवशी भाजी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उपकरणे नांगरणे यासारख्या कृती करणे निषिद्ध आहेत. मात्र वर्षातील इतर दिवशी या कृती करण्यास बंधने नाहीत. नागपंचमीच्या दिवशी निषिद्ध कृती न करण्यामागील शास्त्र आणि त्या कृती केल्याने होणारी हानी आपण आज जाणून घेऊयात. नागदेवता ही इच्छेशी संबंधित देवता आहे. तो इच्छेचा प्रवर्तक आहे. इच्छेचा प्रवर्तक म्हणजेच इच्छेला गती देणारा किंवा सकाम इच्छेची पूर्तता करणारा. नागपंचमीच्या दिवशी नागदेवताजन्य तत्वाच्या इच्छालहरी भूमीवर अवतरलेल्या असल्याने वायुमंडलात नागदेवताजन्य तत्वांचे प्रमाण जास्त असते. कापणे, चिरणे आणि तळणे या कृतीमधून रजतमाशी संबंधित इच्छालहरी निर्माण होतात. या स्पंदनांचा व्यक्तीवर परिणाम होतो. तसेच देवताजन्य इच्छालहरींच्या कार्याला अवरोध होतो. त्यामुळे नागदेवताजन्य लहरींना कार्य करण्यात अडथळा प्राप्त होऊ शकतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी अशा प्रकारच्या कृती केल्याने पाप लागू शकते. म्हणून नागपंचमीच्या दिवशी कापणे, चिरणे, तळणे तसेच भूमी उपकरणे नांगरणे या कृती निषिद्ध मानल्या गेलेल्या आहेत. इतर दिवशी अशा देवताजन्य इच्छा लहरींचा वास भूमीलगत नसल्याने अशा कृती केल्यास समिष्ट पाप लागण्याचे प्रमाण कमी असते. त्यातूनच वायुमंडलात त्या त्या दिवशी असणाऱ्या देवतांच्या कार्यरत लहरींचे प्रमाण लक्षात घेऊन त्या त्या दिवशी ते ते सण उत्सव साजरे करण्याची पद्धत हिंदू धर्मात असल्याचे आपल्या लक्षात येते आणि त्याचे महत्त्व आपल्याला कळते.
पूर्वीच्या काळी कंदमुळे भाजून तसेच ती उकडून खाण्याची पद्धत होती. या प्रक्रियेमध्ये कापणे, चिरणे तसेच तळणे या कृती होत नव्हत्या. त्यामुळे त्यांच्याकडून पातक घडण्याची शक्यताही खूप कमी होती. कलियुगामध्ये जुन्या परंपरा पाळणे कठीण असल्याने प्रत्येक कृतीतून निर्माण होणारे पाप नष्ट होण्यासाठी ती कृती साधनेच्या स्तरावर म्हणजेच नामजप करणे सतत करत राहणे हे आवश्यक आहे. यावरून कलियुगामध्ये नामसाधनेचे महत्त्व आपल्या लक्षामध्ये येते. नागपंचमीच्या दिवशी उपवास करण्याचे महत्त्व काय आहे ते आपण पाहूयात. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला, त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतन आयुष्य आणि आयुधांची प्राप्ती व्हावी आणि तो प्रत्येक दुःख संकट यातून तरला जावो हेही उपवास करण्यामागचे कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहिणीने भावासाठी देवतांकडे हाक मारल्यास त्याच्या भावाला 75% लाभ होतो आणि त्याचे रक्षण होते. नागपंचमी या दिवशी स्त्रिया मेहंदी का काढतात, नवीन वस्त्रे अलंकार का घालतात, तर त्यामागचं शास्त्र म्हणजे सत्येश्वरीचा भावासाठी शोक पाहून नागदेव प्रसन्न झाले. त्याने तिचा शोक दूर करण्यासाठी आणि तिला आनंदी करण्यासाठीच नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिली, तसेच निरनिराळे अलंकार देऊन तिला सजवले. त्यातून सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्र अलंकार परिधान करतात, हातावरती मेहंदी काढतात. नागपंचमी या दिवशी झोका खेळण्याचे महत्त्व काय आहे, तर नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेचे शास्त्रोक्त पूजन केल्यानंतर आनंदाचे प्रतीक म्हणून स्त्रियांनी झोका खेळण्याची प्रथा परंपरागत चालत आलेली आहे. झोका खेळण्यामागचा इतिहास म्हणजे नागराजाने सत्येश्वरीला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्येश्वराचे रूप प्रकट केले. तेव्हा ती आनंदाने झाडाच्या फांद्यावर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोके खेळतात. झोका खेळण्यामागील उद्देश असतो, जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे आणि झोका खाली येतो तशा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी दुःख खाली जाऊ देत. वरील भाव ठेवून जेव्हा बहीण प्रत्येक विचार आणि कृती करते तेव्हा भावाची 5% आध्यात्मिक आणि 30% व्यावहारिक उन्नती होत असते. नागपंचमीच्या दिवशी वारुळाचे पूजन केल्यामुळे काय परिणाम होतो, तर नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी नागाचे वास्तव्य असलेल्या वारुळाचे पूजन करण्याची प्रथा आहे. वारुळाच्या ठिकाणी नागाचे वास्तव्य असल्याने तेथील वातावरणावरही त्याचा सूक्ष्मातून परिणाम होत असतो. वारुळापेक्षा प्रत्यक्ष नागाचे पूजन करणे अधिक उपयुक्त ठरते.
कारण वारुळात नागाचे वास्तव्य आहे का ते काही कळत नाही. वारुळात कार्यरत असणाऱ्या स्पंदनांचे वातावरणात प्रक्षेपण होत नसल्याचे जाणवते. वारुळात नाग आणि नागिन यांच्या वास्तव्यातून माईक स्पंदने कार्यरत होत असतात. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी वारुळाचे पूजन केले जाते. नागपंचमी भारतीय संस्कृतीमध्ये नागदेवतेची पूजा करून त्यांच्या आशीर्वादाने सर्पदोष निवारण आणि आरोग्यसंपन्न जीवनासाठी प्रार्थना केली जाते. प्रकारे आपण नागपंचमीची माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.